संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेली पवित्र अशी महाराष्ट्राची भूमी आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये श्री क्षेत्र जातेगाव या नगरीमध्ये सुरू होत असलेला भव्य शिवमहापुराण कथा महायज्ञ सोहळा, उपस्थित पंचक्रोशीतील सर्वच भाविक भक्त, गेल्या एक महिन्यापासून कथेचं आयोजनाचं नियोजन कसं करायचं, काय करायचं, सगळ्या गोष्टींची धडपड चालू आहे. जसं एखाद्या मुलीचं लग्न असेल, मुलीचं लग्न पार पाडायचं असेल तर तेवढ्याच आटोकाटपणे प्रयत्न करावे लागतात. कित्येक दिवस दिवसभर उपाशी राहावं लागतं स्वतःच्या बापाला आणि परिवारातील प्रत्येक सदस्याला. त्याही पेक्षा कित्येक अधिक पट गावकऱ्यांच्या पदरी काहीतरी पुण्य पडावं, जीवनाचा उद्धार व्हावा, भगवान भोलेनाथांची शिवमहापुराण कथा प्रत्येकाच्या कानावरती पडावी आणि प्रत्येकाचं जीवन सार्थकी लागावं असा शुद्ध आणि सात्विक हेतू ज्यांचा आहे. आल्यापासून फक्त मी एका गोष्टीचं निरीक्षणच चालू आहे की धडपड, इकडे तिकडे पळणं. असं नाही कित्येक महिला पाहिल्या सुंदर कुठंतरी मेकअप करणारे एका ठिकाणी खुर्ची टाकून बसणार, पण नाही, मुलीचं लग्नात तरी माणूस एवढा स्वतः पुढे पुढे करणार नाही. पण भगवान भोलेनाथांच्या या दरबारामध्ये आणि सर्व गावकरींच्या मंडळीमध्ये काहीतरी पदरी पुण्य पडावं याकरिता आटोकाट प्रयत्न चालू आहे. रात्रीचा दिवस करावा, रात्रंदिवस धावपळ, एखाद्या पुरुषाला सुद्धा लाजवेल एवढं सुंदर आयोजन आणि नियोजन ज्यांनी केलंय, समाज सेविका ज्यांना म्हणावं, आदरणीय सौभाग्यवती म्हणावं लागेल, मूर्ती लहान आहे पण कीर्ती खरोखर महान आहे. एखाद्या बाईनं लग्न एकदा झालं कुठेतरी संसार करावा, प्रपंच करावा, सासूचं मन सांभाळावं, सासऱ्याचं मन सांभाळावं, स्वतःच्या पतीचं मन सांभाळावं आणि प्रत्येक व्यक्तीला सासरमध्ये तोंड देत देत आज जगाच्या हितासाठी सुद्धा तेवढ्याच खंबीरपणे उभं राहावं, सगळ्या परिवाराला पाठीमागे घेऊन. मी तर सांगेल माझ्या आयुष्यात मी फक्त शीतलताईसारखी पहिली बाई पाहिली, एवढी धावपळ करणारे नाही आहेत कुठे. मला सांगा ना कुठला लाभ आहे? कारण गोष्ट लक्षात ठेवायची, कोणतंही धार्मिक कार्य असेल, ज्या कार्यामध्ये ज्या व्यक्तीचा हेतू चांगला असेल त्याचा सेतू सुद्धा चांगला झाल्याशिवाय राहत नाही. पण हेतू सात्विक असणं फार महत्वाचं आहे. गावाच्या पदरी पुण्य पडावं, मला सांगितलं होतं ताई नवरात्र उत्सवात कथा पाहिजे, पण म्हटलं ताई एवढ्या ऐन वेळेला आता तर तारीख शिल्लक नाही. ठीक आहे म्हणे ताई आपण नंतर कथा करू.
पण मी तर सांगेल, स्वतः आयोजक म्हटल्याच्या नंतर निर्णय एकदा फोन झाला की सगळ्या गोष्टी डिक्लेअर करतात. पण नाही म्हणे ताई, संध्याकाळी आमच्या गावातील सर्व महाराज मंडळी येऊ द्या, आमच्या महिला मंडळी एकदा एकत्रित करू द्या आणि आठ पंधरा दिवसात मी तुम्हाला सगळ्यांसोबत चर्चा करून सगळ्यांचं मन घेऊन सगळ्यांचं मत घेऊन मी तुमच्यापर्यंत मांडते आणि मग सांगते कथा दुपारची करायची की रात्रीची करायची आणि कोणत्या तारखेला कथेची सुरुवात करायची. मग करावं तेवढं कौतुक कमी आहे. अखंड भोलेनाथांची कृपा आशीर्वाद तर त्यांच्या पाठीशी आहेत. आल्याच्या नंतर सगळेजण मला सांगत होते, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त अशी उचलली मी इथं आणून ठेवली. आताच्या बाईला जर पाहिलं तर घरातले काम तांबे सुद्धा उचलणं होत नाही लवकर, पण नाही पाहत स्वतःला. कोणी माणसं मला पाहतील, माणसानं कधी पण पहा लाज वाटावी माणसाला, पण कोणत्या गोष्टीची वाटावी त्या गोष्टी दुसऱ्या आहेत. धार्मिक कार्यामध्ये भगवान परमात्माची सेवा करायला आणि जनतेची सेवा करायला माणसानं कसल्याच प्रकारची लाज नाही बाळगली पाहिजे. बाई लाजत असते, घराच्या आत राहते, चूल आणि मुली इथपर्यंतच मर्यादित होतं. पण शिक्षणाचा वारसा घेतला आणि आपल्यासोबत आपल्या गावाचा, आपल्या पिढीचा, आपला परंपरेचा उद्धार व्हावा असा शुद्ध आणि सात्विक हेतू आहे. म्हणून आदरणीय सौभाग्यवती शीतलताई शिवाजीराव धोंडरे एकदा या सर्व परिवारासाठी जोरात टाळी वाजवायची. ताई खंबीरपणे उभ्या आहेत, पण त्यांच्या पाठीमागे त्यांचे सासू सासरे त्यांचाही तेवढाच त्याग आहे आणि स्वतःच्या पतीचा सुद्धा. आज एकदा का लग्न झालं तर असं वाटतं पतिव्रता धर्म तिनं पाळावा, आपल्याच पर्यंत राहावं, आपलीच सेवा करत राहावी. पण खंबीरपणे पाठीशी उभा आहेत आणि धोंडरे परिवार सांगतो, ताई तुम्ही पुढे चाला, आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत, भिण्याचं अजिबात कारण नाही. म्हणून अखंड भगवान भोलेनाथांच्या कृपा आशीर्वाद ताईंच्या वरती राहावेत. खरोखर यमाई देवीची आपण भक्ती करतोय, आपण उपासना करतोय, नवरात्र उत्सव आपण साजरा केलेला आहे. स्त्री शक्ती सर्वसामान्य नाहीये, भगवतीचे खूप मोठे उपकार आहेत. ती भगवती कधी कोणत्या रूपाने आपल्यात प्रगट होईल सांगता येत नाही. ती जर रेणुका झाली तर आपल्या घरातील रोगराई नष्ट करते. ती भगवती जर अन्नपूर्णा झाली तर पोटातील आग शांत करते. ती भगवती जर लक्ष्मी झाली तर धनदान करण्याचं काम करते. आणि तीच भगवती जर सरस्वती झाली तर जीवन जगण्याचं ज्ञान प्रदान करते. पण जीवनात शक्ती फार महत्वाची. स्त्री शक्तीशिवाय कुठलंच कार्य पार पडत नाही. भगवान भोलेनाथ शिव शला वेलांटी म्हणजे शक्ती मातेचं प्रतीक आहे, म्हणजेच पार्वती माता आहे. वेलांटीच काढली तर खाली काय उरतं माय? शिव वेलांटी काढली तर खाली काय उरतं? बोला माझ्याशी. शव म्हणजे काय? प्रेत म्हणतात त्याला, आपल्या मराठी भाषेत त्याला मड म्हणतात. भगवान भोलेनाथ सुद्धा स्त्री शक्तीशिवाय अपूर्ण आहेत, पार्वती मातेशिवाय अपूर्ण आहेत. म्हणून स्त्री शक्ती सर्वसामान्य नाहीये.
आपल्या सर्व गावाच्या वरती यमाई मातेची कृपा आशीर्वाद आहेत, भगवान भोलेनाथांची कृपा आशीर्वाद आहेत. म्हणून सर्व महिला मंडळांचाही अगदी तेवढाच सपोर्ट आहे आणि तेवढाच उत्साह आहे की ताईला सांगतात तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीमागे, काय कमी पडेल आम्ही करू लागू. धार्मिक कार्यात कुठलीही गोष्ट करू द्या आणि किती खर्च करू द्या, कोणतीच गोष्ट कमी नाही पडत. द्यायचं किती आणि घ्यायचं किती त्याच्या हातात आहे. जेव्हा द्याल, एका हातानं दिलं तर दहा हातानं देईल. पण देवाचा स्वभाव आहे, घेशी तेव्हा देशी ऐसा असशी उदार. देतो मात्र पण अगोदर घेत असतो. फुल नाही फुलाची पाकळी त्याला द्यावं लागेल. एवढं मोठं आयोजन करायला खरोखर तेवढा मोठ्या मनाचा माणूस असावा लागतो, तेवढा मोठ्या मनाचं कुटुंब असावं लागतं आणि तेवढंच अंतकरण मोठं असावं लागतं. त्याशिवाय एवढ्या गोष्टी करणं शक्य नाहीये. सर्व गावातील महाराज मंडळींचा देखील खूप सहकार्य आहे आपल्या कार्यक्रमासाठी, या कथेसाठी. आल्याच्या नंतर ज्यांनी भजन गायलं, दिंडी प्रदक्षिणा चालू होती. योगायोगानं पहा तुम्ही, शनिवारचा दिवस, आज कथेचा प्रारंभ आहे आणि विशेषतः आज महाराष्ट्रामध्ये गायन क्षेत्रात खूप मोठं ज्यांचं नाव आहे, आमच्या आदरणीय हरिभक्तपरण आपल्या गावाचे सुपुत्र उमेश महाराज चव्हाण, त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. सर्वांनी एकदा जोरात टाळी वाजवायची त्यांच्यासाठी. उत्तम आरोग्य लाभावं, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही भगवान भोलेनाथांच्या माई भगवतीच्या चरणावरती प्रार्थना करूयात. ज्यांनी दिंडी प्रदक्षिणासाठी मृदंग साथ केली, आदरणीय हरिभक्त परायण, सुंदर असं वाजवणं आहे. महाराष्ट्रात मृदंग क्षेत्रात खूप मोठं नाव आहे. तुकाराम महाराज चव्हाण, त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवायची आहे. बाकी सर्व भजनी मंडळ गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत, सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि या दिंडी प्रदक्षिणासाठी सगळ्यांना जास्तीत जास्त उत्साह ज्यांच्यामुळे आलेला आहे, माझ्याकडे शिकत असलेल्या माझ्या संस्थेतील सर्व आमच्या विद्यार्थिनी, एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवायची. तरी अर्ध्याच आणल्यात, अर्ध्या अजून घरी येत. सगळ्या जणी पाठीमागे लागले होते, ताई आता आम्हाला बी येऊ द्या. पण येण्याची व्यवस्था म्हटलं ताई चाळीस एक पोरी आणते, बाकीच्या नंतर बघू. ताईंनी सुद्धा कोणत्याच गोष्टीला नकार नाही, ताई असं करा, ताई तसं करा, आपल्याला हे करायचं, आपल्याला ते करायचं, सगळ्याशी संपर्क करून जशी अगदी प्रारंभ अति उत्साहामध्ये झालाय तशीच कथेची सांगता सुद्धा तेवढ्याच आनंदात आपल्याला करायची आहे. सर्व आमचे गुणीजन मंडळी आहेत, एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवायची. माझे वडीलही उपस्थित आहेत. आमच्या गावातले मुलींना आणण्याचं काम ज्यांनी केलं, आमचे गोरख मामा रसाळ आहेत, त्यांचे धन्यवाद. पंचकृषीत आलेले सर्वच भाविक भक्त, आपण नावं आता उद्यापासून रोज रोज सगळ्यांच्या हळूहळू पाहत राहू. सर्व महिला मंडळी आहेत. तसं तर उशीर झालाय, दिंडी प्रदक्षिणा चालू होती, तुम्हाला गंमत सांगते. देवाला हातात घेऊन घेऊन नंतर एका मुलीच्या हातात दिलं मी, माझ्या गळ्यात टाळ घेतला.
दोघी तिघी म्हणे महाराजाची सुद्धा पूजा करायची, आपल्याला पाय धुवायचे. माझ्यासमोर चालू होतं, महाराजाचे सुद्धा पाय धुवायचे. एका मुलीला विचारलं, ताई कुठे आहेत? एक बाई म्हणे महाराज मागं चालते. ओळखायला येत नव्हते मी, कोणातच कळत नव्हतं अजिबात, अंधार होता. म्हटलं आता अवघड होईल, एखाद्यानं धक्का दिला तर आपलं कठीण, म्हणून मी एक एक साईड धरून चालायचे. पण खरोखर उत्साह आहे सर्व महिला मंडळ, म्हणून एकदा तुम्ही तुमच्यासाठी जोरात टाळी वाजवायची. पण भजन मस्त जोमात चालू होतं, दिंडी प्रदक्षिणा पार पडली आहे, थोडासा उशीर झालाय. मग कथेची आजची सांगता व्हायला, आज कथेची आरती व्हायला थोडासा वेळ होईल, दहा पाच मिनिटं उशीर, जास्त वेळ होणार नाही. उद्यापासून बरोबर आपली कथा वेळेत चालू होणार आहे. मग कथेचे काही नियम सांगते, तत्पूर्वी सर्वांनी एकदा माझ्यासोबत भजन करायचंय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय म्हणा. सर्वांचा आवाज आला पाहिजे. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. jay ho. विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. जय भोलेनाथ. हरि बोल. नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो म्हणा.
उद्यापासून पाठ होईल तुमचा. सगळ्यांचा आवाज. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, ते गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हा, jay ho उमापती महादेव की, पवनसूत हनुमान की, प्रभु रामचंद्र भगवान की. जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे शिवमहापुराण कथा आहे. आज गावाचं वर्णन केलं तर प्रत्येक कोपऱ्याला प्रत्येक भगवंताचं मंदिर आहे. संतांनी सुंदर वर्णन केले. जीवनामध्ये तापलेल्या जीवाला शांत करण्याचं काम शिवमहापुराण कथा करते. एक लोटा जल सब समस्या का हल. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर फक्त एक लोटा जलधारेमध्ये भेटतं. प्रत्येक गोष्टी तुम्हाला सात दिवस समजावून सांगणार आहे. बेलपत्र का वाहावं, बेलपत्राला तीनच पानं का, एक लोटा जलधारा का वाहावी, जलधारा वाहताना काय म्हणावं, भस्म अगदी तीनच रेषा का, भस्म का लावला पाहिजे, गळ्यात रुद्राक्षाचा मणी का परिधान करावा, बरं किती मुखी रुद्राक्ष आहेत, एक मुखी रुद्राक्षापासून तर चौदा मुखी रुद्राक्षापर्यंत प्रत्येक रुद्राक्ष अगदी धारण करत असताना कोणत्या महामंत्राचा जाप करावा, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मांडणार आहे. पण कथा श्रवणाचे काहीतरी नियम आहेत. आता भगवान भोलेनाथाच्या परिवाराचं वर्णन आपण केलं तर भोलेनाथाच्या परिवारात कोण कोण सदस्य आहेत? भगवान भोलेनाथ, दुसऱ्या पार्वती माता, तिसरे कार्तिक महाराज, चौथे गणपती बाप्पा. आणि सात दिवस लक्षात ठेवा, तुम्ही जर माझ्याशी नाही बोलला तर तुम्हाला एकामेकाला शेजाऱ्याची शपथ. तुम्ही ठरवायचं बोलायचं की नाही बोलायचं. पहिले कोण? भोलेनाथ, दुसऱ्या पार्वती माता, तिसरे कार्तिक महाराज आणि चौथे गणपती बाप्पा. आता मला सांगा, महादेवाचं वाहन काय आहे? कोण म्हटलं घोडा? काय वाहन आहे? नंदी. हा, पार्वती मातेचं वाहन सिंह. कार्तिक महाराजाचं वाहन काय आहे? मोर. आणि गणपती बाप्पाचं वाहन काय आहे? आता खरं खरं सांगा सगळ्यांनी, पुरुष मंडळ, यांच्या प्रत्येकाच्या वाहनाचा विचार केला तर विसंगती आहे. पार्वती मातेच्या सिंहानं जर महादेवाच्या नंदीला पाहिलं तर ते रामकृष्ण हरी म्हणणार का? बोला ना. गणपती बाप्पाच्या उंदराला जर कार्तिक महाराजाच्या मोराने पाहिलं तर ते जय हरी करणार आहे का? पूर्ण विसंगती परिवारात. पण तरी सुद्धा महादेवाच्या परिवारात भांडण झालंय आणि म्हणून कैलासामधून भगवान भोलेनाथांनी पार्वती मातेला हकालून दिलं. असं कधी तुमच्या कानावरती आलंय का? का नाही? या परिवाराचा रिंग मास्टर गणपती बाप्पा आहे. संध्याकाळी सगळेच वाहन एका हॉलमध्ये घातले तर सकाळपर्यंत दिसणार, पण परिवाराचा रिंग मास्टर गणपती बाप्पा.
जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटतं. कथा श्रवणाचे नियम आहेत. आज ज्या ठिकाणी बसला सात दिवस याच ठिकाणी बसून कथा ऐकायची. एखादा संकल्प धरा, बस तो संकल्प तुमचा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. कोणताही संकल्प असू द्या, प्रत्येक इच्छा अभिमान नुरे कोड अवघेचे पुरे, प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. गंगू मावशी इकडे पहा, प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. पण ज्या ठिकाणी आज कथा श्रवणाला बसलात बस त्याच ठिकाणी कथा ऐकायला बसायचं रोज. स्वतःचा आसन घेऊन यायचं उद्यापासून. चटाई आहे मान्य आहे मला, पण स्वतःचा आसन, ज्या आसनावरती बसून तुम्ही देवपूजा करता बस ते आसन घेऊन यायचं. हा, विशेष परत सात दिवस कथा ऐकत असताना अजिबात एकमेकीची निंदा करायची. इथं सुद्धा गप्प बसत आहेत बाया. एखादी चांगली साडी घालून आली की ते सोडायचं अजिबात. सात दिवस तरी इच्छा पूर्ण होणार आहे, तर प्रत्येक मनोरथ पूर्ण होणार आहे. एकमेकीची निंदा करायची नाही सात दिवस तरी, तेवढं सोडा. नवरात्र उत्सव करताना तुम्ही नऊ दिवस उपवास करता का? चप्पल घालायची सोडता का नऊ दिवस? भांडणं करायची सोडता का? हे नाही सुटत आपल्याच्यानं. शिव महापुराण कथा म्हणजे जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जण ग्रासलेला आहे. प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काहीतरी काळजी आहे. संतांनी वर्णन केलंय, जीवन को जो मिटा देती है उसे व्यथा कहते. व्यथा याने हे माझं, ते माझं, ते माझं, ते माझं, गाडी माझी, बंगला माझा, जमीन, सगळं पाठीमागे लागतं. जीवन को जो मिटा देती है उसे व्यथा कहते हैं, लेकिन व्यथा को ही जो मिटा देती है उसे कथा कहते हैं. शिवा महापुराण कथा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटतं आपल्याला. सगळ्यात भोळ्यात भोळा देव कोण असेल तर तो उमापती महादेव आहे. अंतकरण फक्त शुद्ध असावं, कारण शुद्ध ज्याचा भाव झाला आणि दुरी नाही देव त्याला, किंवा थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळात याला. अंतकरणात भाव शुद्ध असावा. शुद्ध भाव असल्याशिवाय देवाची प्राप्ती होत नाहीये कधी. जीवनातील प्रत्येक मनोरथ पूर्ण होणार आहे. कल्पवृक्षापेक्षा सुद्धा श्रेष्ठ शिव महापुराण कथा आहे. तुम्ही सांगाल ताई कल्पवृक्षाचं झाड नेमकं कसं? त्या झाडाखाली जाऊन बसलात ना, पुरुष मंडळीच्या जर मनात आलं आपल्या पत्नीला साडी घ्यायची, आपोआप साडी हजर होणार. महिला मंडळाच्या मनात आलं शेजारणीचं वाटोळ व्हावं, आपोआप होणार. कल्पवृक्षाचं झाड. तुमच्या मनात आलं पाच ग्रॅमची नथनी पाहिजे, आपोआप भेटणार. तुमच्या मनात आलं आपल्या पोरांना नवीन कपडे, अगोदर भेटणार. पण कुठं? कल्पवृक्षाच्या झाडाखाली. आणि ते झाड तुमच्याच गावाच्या कडेला आहे. आठ दिवसापूर्वी येऊन गेले होते मी इथंच आजूबाजूनी, तुमच्या कोणाच्या बांधावरती आहे, कोणाच्या शेतात, सगळं मी सांगल. पण आजच्या दिवशी नाही, शेवटच्या दिवशी. आता सांगाल तर इथून उठून त्या झाडाखाली पळायला पाहिलं तुम्ही. कल्पवृक्षाचं झाड. सुंदर प्रसंग सांगेल. एक वाट सरू होता शेतकरी.
मजल दर मजल करत चालत होता. एक मैल दोन मैल चालत होता. एक कोस दोन कोस चालता चालता उन्हाळ्याचे दिवस होते. घसा तहानेने व्याकुळ झाला. घसा कोरडा पडलेला, पोटामध्ये अगदी भूक लागलेली, जीव तडफड करत होता. कुठेतरी थंडगार पाणी प्यायला भेटावं, दोन घास खाण्याकरिता भेटावेत या अपेक्षेने पाण्याचा शोध घेत होता. सगळीकडे पाहिलं, कुठे पाणी सापडतंय का, सगळीकडे फिरून पाहिलं, पण पाण्याचा शोध मात्र कुठे लागना. पाणी पाहत असताना एका ठिकाणी त्याला थंडगार झाडाची सावली दिसली आणि त्या झाडाच्या खाली तो येऊन बसला. झाडाच्या खाली येऊन बसला. सुंदर अशी वाऱ्याची झुळूक अंगाला स्पर्श करून जायची. आणि तेवढ्या वेळेत त्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की इथे जर एक ग्लास भरून पाणी पिण्याकरिता असतं ना तर बरं वाटलं असतं, असं म्हणायला आणि थंडगार पाण्यानं भरलेला माठ यायला एकच झालं. माठ आला, त्याच्यावरती तांब्या दोन चार तांबे पाणी प्याला, आनंदानं ढेकर दिला, डोळे झाकले आणि परत मुखातून शब्द बाहेर पडले, इथे जर आता दोन घास भाकरी असती खाण्याकरिता, चटणी भाकरी, तर बरं वाटलं असतं. असं म्हणत नाही तर पंचपक्वानाच्या भोजनाचं ताट, पुरणाची पोळी होती, कढी होती, आमटी होती, बासुंदी होती, ज्वारीची भाकरी होती, बाजरीची भाकरी होती, वांग्याचं भरीत होतं, पापड होता, लोणचं होतं, गुलाबजाम होते, जिलेबी होती, तोंडाला पाणी लागायला लागलं. ऐका फक्त, पंचपक्वानाचं भोजनाचं ताट आलं. त्याने एक एक पदार्थ नाही खाल्ला, सगळे एकदाच असा गोल गोळा केला आणि तो तोंडात घातला. जेवण केलं, आनंदानं ढेकर दिला आणि परत प्रश्न निर्माण झाला की इथेच जर झोपण्यासाठी एखादी चटाई असती ना तर बरं वाटलं असतं, असं मनात यायला आणि तिथे उशी, लोड, गादी, तक्के सगळं हजर व्हायला एकच झालं. त्या गादीवरती झोपला तो तो म्हणे मनात आलं पाणी प्याव, पाण्याचा माठ आला. मनात आलं जेवण करावं, पंचपक्वानाचं ताट आलं. मनात आलं झोपाव आपण तर चटाई काय, गादीन उशी आली. इथे एखादं तर भूत नसेल, गादीवरती पडल्या पडल्या माझ्याकडे काय पाहता, भूतही निघाला, हा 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 करत. परत प्रश्न निर्माण झाला, हे भूत मला खाऊन तर टाकणार नाही. त्यानं खाऊन सुद्धा टाकला. सांगण्याचं तात्पर्य ऐका, कल्पवृक्षाचं झाड आहे, मनात चांगली इच्छा असू द्या अथवा वाईट असू द्या, प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. पण शिव महापुराण कथा हे असं कल्पवृक्ष आहे की इथे आल्याच्या नंतर सात्विक इच्छा, सात्विक मनोकामना आणि सात्विकच संकल्पना पूर्ण होतात, ती शिव महापुराण कथा. आजच्या दिवशी जर पाहिलं जीवनामध्ये एकदा तरी शिवमहापुराण, कित्येक ग्रंथ श्रवण केलेत, पण शिवमहापुराण कथा श्रवण केल्याच्या नंतर प्रत्येक ग्रंथाचं सार म्हणून आपल्या पदरी पुण्य पडतं. तुम्ही सांगाल ताई, तुम्ही सांगता शिवमहापुराण ठेवली तर शिवमहापुराण ऐकावं, तुम्ही सांगता भागवत कथा ठेवली तर भोलेनाथाची काय आपण गोपालकृष्णाची भक्ती करावी.
तुम्ही सांगता आम्हाला नवरात्र उत्सवात देवी भागवत ठेवलं तर माई भगवतीची उपासना करावी. तुम्ही सांगता आम्हाला रामकथा ठेवली तर प्रभू श्रीरामाचं भजन करावं. मग आम्ही नेमकं मानावं कोणत्या देवाला? भगवान परमात्माचे रूप अनेक आहेत, अनंत रूपे अनंत वेशे देखील आम्ही त्याचे, पण तत्व मात्र एकच आहे, ते आहे सत्य तत्व. देवाचे रूप अनेक आहेत पण तत्व मात्र एकच आहे. आपण उगाच मतभेद करण्यात अर्थ नाहीये, फक्त भोलेनाथाची उपासना करावी. कारण का, ज्या ठिकाणी ज्या ग्रंथाचं आयोजन केलेलं आहे आजच्या ठिकाणी भगवान भोलेनाथच आपलं अधिष्ठान आहे. इष्टदैवत आपले भगवान भोलेनाथ आहेत, म्हणून भगवान भोलेनाथांचीच उपासना करावी लागेल. संतांनी वर्णन केले, हरिहरा भेद नाही नका करू वाद. वाद करण्यात अर्थ नाहीये. सुंदर प्रसंग सांगेल तुम्हाला. एका वेळेला शैवाची मुलगी ही वैष्णवाच्या घरात देण्यात आली. शैव म्हणजे आडव्या गंधावाले आणि वैष्णव म्हणजे उभ्या गंधावाले. लक्ष देऊन ऐकलं तर कळल तुम्हाला. शैवाची मुलगी ही वैष्णवाच्या घरात देण्यात आली आणि लग्न होऊन दहा पंधरा दिवस होत नाही, सणासुदीचं घरातल्या सुनबाईला वाटलं आपण घरात सारून घ्यावं, म्हणून तिनं गाईचं शेण आणलं आणि शेणानं सारवायला लागली. सारवता सारवते तिच्या सासऱ्यानं तिला पाहिलं आणि आवाज दिला, ए सुनबाई. म्हणे जी मामांजी. वैष्णव आहोत आम्ही, वैष्णव. म्हणे माहितीये मामाजी, आम्हा वैष्णवाच्या घरात आडवं काही चालत नाही. म्हणे माहिती मामाजी, सगळं उभं. म्हणे माहिती मामाजी. मग अजिबात आडवं सारवायचं, उभं सारून घे म्हणे. आता मला खरं खरं सांगा माय, ज्यांनी ज्यांनी खरं सारलं असेल, सारवलं असेल, उभं सारता येतं का माय? नाही, आडवं सारावं लागतं. तिनं कसं तरी सासऱ्याला घाबरून हातपाय थरथर कापत होते, उभं उभं उभं, काही शेण पाठीमागे काही पुढं, असं सारून घेतलं. आठ पंधरा दिवस निघून गेले. पहिल्या काळात असं घोंगट टाकलेलं राहायचं महिला मंडळांच्या डोक्यावरती, घोंगट टाकलेलं राहायचं. बाई पहाटे लवकर उठायची. घोंगटच्या आतमधून प्रत्येक पुढच्या माणसाचं तोंड दिसायचं, पण ह्या बाई नेमकी कोण हे अजिबात ओळखायला येत नव्हतं. तिचा चेहरा मात्र दिसला जात नव्हता. घोंगट टाकलेलं राहायचं. सकाळच्या वेळेला दहा पंधरा दिवसाच्या नंतर घरातला सासरा उठला आणि सासऱ्यानं सकाळी सकाळी दाताला मिश्री लावायला घेतली. दात घासता घासता सुनबाईचं लक्ष गेलं. सुनबाईंनी कमरेवरती हात ठेवले, घोंगट पाठीमागे केलं. ओ सासरी बुवा, वैष्णव आहात तुम्ही, वैष्णव. म्हणे बरोबर आहे सुनबाई, तुम्हा वैष्णवाच्या घरात आडवं काही चालत नाही. म्हणे बरोबर आहे सुनबाई, सगळं उभं. म्हणे बरोबर आहे सुनबाई, पण मग दात कशाला आडवे घासता? म्हणे उभे घासा. सासरा म्हटला तेरे बी चूप मेरे बी चूप, कशाला तुझ्या मध्ये मध्ये बडबड करू. मला सांगायचं काय तुम्हाला, उगाचच मतभेद करण्यात अर्थ नाहीये. भगवान भोलेनाथांची उपासना कराल, जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटल. एक लोटा जलधारा वहा. वाटत असेल आमच्या घरामध्ये मुलगा बुद्धिवान निघाला पाहिजे, आमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजेत, पुढे पुढे ती कथा येते. कित्येक दिवस दिवा बिल्वपत्राच्या झाडाखाली लावायचा, म्हणजे ती मनोरथ आपलं पूर्ण होत आहे. घराचा वास्तुदोष काढण्यासाठी काय करावं लागेल, पितृदोषातून मुक्त होण्याकरिता काय करावं लागेल आणि काल सर्पदोषातून मुक्त व्हायला काय करावं लागेल, सगळ्या गोष्टी सांगण्यात येतात. ज्या वेळेला शौनकादिक महामुनी सूत महाराजांना प्रश्न विचारतात, महाराज जी कथा तुम्ही सांगताय ती कथा श्रवण करत असताना या शिवमहापुराण कथेमध्ये किती श्लोकाचं उच्चारण केलेलं आहे, तर सांगितलं चोवीस हजार श्लोकाचा विस्तार आहे. चोवीस हजार श्लोकाचा विस्तार आहे आणि त्यामध्ये सात संहिता आहेत. त्या सात संहितेचं वर्णन आपण सात दिवस करणार आहोत. चोवीस हजार श्लोकाचा विस्तार आपण करत आहोत. शौनकादिक महामुनी सूत महाराजांना प्रश्न विचारतात, महाराज जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटते म्हणे, बरोबर आहे. कितीही पापी असेल, कितीही दुराचारी असेल, पिशाच योनीला प्राप्त झाला देखील तरी सुद्धा त्यातून मुक्तता प्रदान करणारी शिवमहापुराण कथा आहे. तुम्ही कधी कधी सांगाल, ताई आपल्या गावात एखादा माणूस धनवान असेल भाग्यवान आहे तो माणूस, रूपवान असेल भाग्यवान आहे तो माणूस. आपण कोणाला म्हणतो भाग्यवान? जो धन धनवान आहे, ज्याच्याकडे संपत्ती आहे, जो रूपवान आहे, जो बलशाली आहे, ज्याच्याकडे नाव आहे, ज्याच्याकडे पद आहे, ज्याच्याकडे प्रतिष्ठा, सगळ्या गोष्टीने जो संपूर्ण आहे त्याला आपण म्हणतो तो भाग्यवान आहे. ही खरी भाग्यवंताची व्याख्या नाहीये. आणि हीच जर भाग्यवंताची व्याख्या असती, राजा रावण कोणत्या गोष्टीत कमी होता? सात कोटी घर शुद्ध सोन्याची होती, रूपवान होता, बलवान होता, बुद्धिवान होता, सगळ्या गोष्टी असताना सुद्धा.